कशाचं असतं अध्यक्ष महोदय? अध्यक्ष महोदय, आम्हाला संरक्षण पाहिजे. अध्यक्ष महोदय, आपण अख्ख्या वर्षाचं प्लॅनिंग बजेटमध्ये करत असतो, त्या बजेटमधून खर्च केला जातो अध्यक्ष महोदय.
बोला बोला बोला, आपण बोला,
मग आता जेवढा पैसा तोच खर्च करणार ना आपण. मध्ये मध्ये तुम्ही ऍडव्हर्टिजमेंटसाठी पन्नास पन्नास हजार कोटी तिथे खर्च करणार असाल, बजेटमधूनच जाणार आहे ना. बजेट त्यासाठीच प्रेझेंट केलं जातं अध्यक्ष महोदय.
बोला, बजेटवर बोला, बजेटवर बोला,
मग उगाचच इथं आपण जर मोगम बोलणार असेल तर त्याला काय आव्हान आता अध्यक्ष महोदय बोलू द्या.
बोला ना, आपण बोला ना, आपण बोला, आपण बोला.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, त्यांनी अर्थमंत्र्यांचं नाव घेतलं, त्यांनी काय सांगितलं, ह्यांचा विश्वास नाही. त्यांचा तरी कुठं माझ्यावर विश्वास आहे?
खर्च हा जो बंगला ऑफिससाठी अध्यक्ष महोदय आता बोलू द्या ना. अध्यक्ष महोदय काय चाललंय?
काही ते हरकत आहे, हरकत आहे,
अहो ते काय फायनान्स मिनिस्टर आहेत का? फायनान्स मिनिस्टर साहेब बोलतील ना अध्यक्ष महोदय.
हरकत आहे त्यांची,
अहो नाही नाही, काय काय आम्ही बोलायला लागलो तर हे
हरकत आहे त्यांची, हरकत आहे,
नाव घेतलंय,
उभे राहा.
हर हरकत आहे त्यांची,
देशाच्या पंतप्रधानांचं नाव घेतलंय अध्यक्ष महोदय, माझी हरकत आहे.
हरकत आहे त्यांची, हरकत आहे दादा.
अध्यक्ष महोदय, ज्या केंद्र सरकारने महाराष्ट्राच्या विकासासाठी चाळीस हजार कोटीची भूमिपूजन केली, हा त्या भूमिपूजनाला जर खर्च झाला असेल तर ते मोदी साहेबांच्या सभेला खर्च झाला होता. अरे तुमच्या राज्यामध्ये एक दिमडी पैसा तुम्ही केंद्रातून आणला नाही, तुम्हाला लाज वाटत होती, पण आमच्या सरकारने दिलं, त्याचं मी अभिनंदन करते.
अहो आम्हाला बोलू द्या, नंतर उत्तर द्या ना. अहो फायनान्स मिनिस्टर उत्तर देणार आहे.
रेकॉर्ड येऊ नये, चुकीचं रेकॉर्ड येऊ नये, चुकीचं नाही. आम्ही आजपर्यंत सगळ्यांची भाषण सगळ्यांची भाषणं ऐकली, सगळ्यांची भाषणं ऐकली, आम्ही कधी उठलो नाहीये. प्लीज प्लीज, तीस कोटी रुपये कोणत्या मंत्र्याच्या बंगल्यावर खर्च केले त्याचं नाव सांगा एखाद्याचं. असं चुकीचे आरोप नका करा ना. कोणत्या बंगल्याच्या खर्च केले तीस कोटी, चुकीचं नका सांगा.
बंगल्यांवर आम्ही म्हणत आहोत. अहो रिनोव्हेशनला सगळ्या बंगल्यांना एकत्रित केलं तर तीस कोटी खर्च केला. आम्ही कुठं म्हणतो एकाने तीस कोटीचा बंगला बांधलाय अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय पाच सहा महिन्यापूर्वी झालं, ठीक आहे.
बोला दादा, बोला.
आपले फायनान्स मिनिस्टर साहेब उत्तर देतील तेव्हा आपण ते उत्तर अध्यक्ष महोदय ऐकूया.
हा दादा बोला. हरकत हरकत हार हरकतीला हार हरकत
महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य व्यवस्थित भाषण करतायत. सन्माननीय सन्माननीय अर्थमंत्री सगळ्या उत्तराला, सगळ्या मुद्द्यांना उत्तरं देणं अपेक्षित आहे. त्या उत्तराला वा-, उत्तराची वाट न बघता प्रत्येक आमदार उभा राहून उत्तर द्यायचा प्रयत्न करतोय. याचा अर्थ त्यांचा, अ, अर्थमंत्र्यांवर विश्वास कमी आहे, म्हणून हे डायरेक्ट उत्तर द्यायचा उद्योग चालू आहे. त्यामुळे अशा कोणालाही मध्ये बोलायला थांबवू आपण.
रोहित दादा, रोहित दादा साहेब, आता आपण पुढे येऊन बसा.
अध्यक्ष महोदय बस बस अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय.
साहेब आपण पुढे येऊन बसा मग आता.
नमस्कार, marathimati या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. राज्याचं अधिवेशन चालू असताना काल आमदार रोहित पवार यांनी चांगलंच सभागृह दणाणून सोडलेलं आहे आणि विविध मुद्द्यांवरती चर्चा करताना आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.